हा बघा लेग पीस मस्त दिसतोय बघा, टेस्टी. हे असं चुलीवरती जेवण बनतं. हे किचन आहे काळू बाळूचं. काय भारी टेस्ट येत असेल बघा चुलीवरच्या जेवणाची. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण Chulivarch jevan जेवायला आलेलो आहोत, ते पण काळूबाळू धाब्यावर बदलापूरला. आणि इकडचं चुलीवरचं जेवण अप्रतिम आहे, तर आपल्याला ते टेस्ट करायचं आहे. बघूया ते कसं आहे ते. हा कर्जत खोपोली रोड आहे आणि तुम्हाला मी पार्किंग दाखवतो. ह्या साईडला बदलापूर आहे आणि या साईडला खोपोली आहे. तिथून पार्किंग स्टार्ट झालेली आहे, हे बघा तिथपर्यंत. आणि या साईडला पण पार्किंग आहे, हे बघा. आणि आपण आलेलो आहोत हॉटेल काळूबाळूला. ही स्टार्ट आहे, आतमध्ये खूप मोठं आहे, दीडशे ते दोनशे टेबल आहेत आणि आज वेटिंग आहे. हे बघा ओरिजिनल Dhaba काळूबाळू. आणि या साईडला सगळं फॅमिली सेक्शन आहे, तुम्हाला दाखवतो. तिकडे जेंट्स सेक्शन आहे त्या बाजूला. हे बघा या साईडला गर्दी बघा, आणि प्लस ह्या बाजूला पण अशी गर्दी आहे. हा बघा गावठी कोंबडा काढतोय. आणि हा बघा, अरे वा, आवाज बघा, पाय काळे आहेत बघा. पैर काल पैर काला है वो दिखा दे. बघा पैर काळे आहेत. हा बघा कोंबडा, हा बघा बोंबलाची तयारी चालली आहे. मस्त कुरकुरीत बोंबील आहेत. हा गावठी कोंबडा चालू आहे.
कोंबडा आहे.
अरे आणि बाजूला काय, हा
हल्दीमध्ये हल्दी पिवला
पिवळ्या हल्दीमध्ये हा जो चालू आहे तो मटन आहे, मटण लपेटा.
मटण लपेटा, मटन लपेटा
हा बॉयलर मध्ये, हा बॉयलर मध्ये चिकन लपेटा आहे.
बॉयलर मध्ये चिकन लपेटा आहे. हे मटन आहे,
त्याच्यामध्ये हे बघा हे मटन आहे. हा हे मटन आहे.
हे पण बॉयलर चिकन आहे.
ही हंडी बनवलेली आहे.
हंडी रस्ता
हंडी म्हणजे रस्सा बॉयलर मध्ये. काय आहे?
हे बघा, मुंडी संपायला आली आहे,
मुंडी ओजरी संपला.
वजडी संपली आहे. हे बघा, इन्ग्रेडियंट काय वापरतात तर बघा, लसूण आहे, अद्रकची पेस्ट आहे, हे बघा जाडं मीठ आहे, हळद आणि त्यांचा घरगुती मसाला. ह्याच्या व्यतिरिक्त इथे कुठचं सामान नाहीये. या एवढ्याच सामानावर सगळं बनतं. हे बघा, इथे तंदूर भट्टी आहे मागच्या बाजूला आणि हे बघा कंटिन्यू रोट्या चालू आहेत नॉनस्टॉप. ऑर्डर देऊ या न देऊ सगळ्या, हे बघा पटापट ऑर्डर निघतात. हे बघा तंदुरी लागलेल्या आहेत, ते ऑर्डरनुसार लागतात. ही जी पहिली ऑर्डर दिली त्या मिरगुंड्या आहेत, मुरबाडची स्पेशल डिश आहेत. पापडाचा प्रकार आहे हा, ज्याला मिरगुंडी बोलतात. तर भारी टेस्ट असते त्याची. तर स्टार्ट आपण बोंबीलपासून करतोय. हे बघा कुरकुरीत बोंबील आणि आपल्याला लिंबू पिळायचं त्याच्यावर. फ्रेश बोंबील आहे. हे बघा लिव्हर पोटा आहे ऑइल फ्राय मध्ये. तर आपण हे बघा पेटा टेस्ट करूया. Gavthi टेस्ट आहे, Gavthi. या मुरबाडच्या स्पेशल मिरगुंड्या आहेत, पापडाचा प्रकार आहे पण टेस्टी. त्याच्यानंतर हे बघा हा Prawns lapeta आहे. हे बघा प्रॉनची साईज बघा किती मस्त आहे आणि आपण तो टेस्ट करूया. असा घट्ट पद्धतीने प्रॉन आहे बघा, आगरी पद्धतीत आपण सांगितले तर मजा येईल खायला. तर आपण Prawns lapeta खातोय. वल्लरी दाखव इथे जवळ येऊन. हे बघा, हा बघा प्रॉन हम्म Gavthi प्रॉन्स आहे. हे बघा, हा असा एकदम ड्राय येतो, दिसतो तुम्हाला एकदम ड्राय, म्हणजे आपण लपेटा टाईपच झाला घट्ट असा. हे बघा, आता टेस्ट करूया. तर आपण चिकन सुक्का घेऊया. हा बघा, हा लिव्हर आलाय. त्याच्यानंतर आपण घेऊया हा बघा लेग पीस. हा हे बघा, हा बघा लेग पीस मस्त दिसतोय बघा, टेस्टी, मसाल्यामध्ये लटपट आहे. तर आपण हे बघा लेग पीस टेस्ट करूया. हम्म चुलीवरच्या कोंबड्याचा मेन म्हणजे शिजला पाहिजे चांगला. हो. हम्म Gavthi हंडी आलेली आपली. हे बघा काय मस्त मस्त रस्सा आहे. हा बघा पोटा पण आहे त्याच्यामध्ये आणि सुक्यामध्ये लिव्हर होता. हे बघा, टेस्ट करूया. हे बघा, आपण भात घेतोय आणि भातामध्ये ना मध्ये खड्डा करायचा आहे असा, आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बघा आणि रस्सा. हम्म.
हे बघा, हे बिल आहे, चौदाशे रुपये लपेटा आहे. कलेजे वन एटी आहे, बोंबील वन एटी आहे, झिंगा मागवलेला आहे तो आम्ही साडेतीनशे रुपयाला. काळूबाळूचं जेवण एकदम जबरदस्त आहे. तुम्ही एकदा फॅमिली घेऊन इथे या आणि चुलीवरच्या जेवणाची टेस्ट घ्या.